हा राम राम मंडळी, पाऊलवाट एक पाऊल निसर्गाकडे या सिरीजच्या नव्या कोऱ्या भागामध्ये म्या सुशील शहाणे तुमचं खूप खूप स्वागत करतो. आणि आजचा विषय असा झालाय की आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच पावसाने आपल्याला गाठलेला आहे आणि आता इथून पुढचा व्हिडिओ आपण मोबाईलमध्ये शूट करू आणि लवकरात लवकर झाडे लावू. चला मग, पाऊलवाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत.
झाड लावलेलं आहे आणि आपली जी सिरीज चालू आहे एक पाऊल निसर्गाकडे, याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मंडळी, ही मोहीम तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये कळू शकता आणि जर यामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला यायचं असेल तर कमेंटमध्ये कळू शकता, आम्ही तुम्हाला संपर्क करू आणि व्हिडिओमध्ये घेऊ. तर मंडळी, या ग्लासमध्ये झाडं कसं काय असा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर हे झाडं मी घरी तयार केलेत, बियापासून झाडं तयार केलेत आणि आता इथे येऊन लावत आहे. तर विषय असा आहे की गेला व्हिडिओ आपला जे झाला झाडांची दुनियादारी, ते तुम्हाला कसा वाटला? भारी ना? आणि जर नसन बघितला तुम्ही तर हे I button मध्ये जी लिंक आहे ना ती त्याच व्हिडिओची बघून घ्या आणि एंड स्क्रीनला पण मी ते व्हिडिओ लावतो, ते पण बघून घ्या. हा, आणि हे व्हिडिओ सोडू नका, तुमच्या हे लिंबाच्या झाडाला वाईट वाटेल.
आणि हां, आपले हे व्हिडिओ आहेत ना, हे शनिवारी संध्याकाळी सहा वाजता आणि बुधवारी सकाळी सहा वाजता पाऊलवाट या चॅनलवर प्रसारित होतील, पाहायला विसरू नका.
तर मित्रांनो, या ठिकाणी दहा झाडं लावले आणि आता झाडांना आपण पाणी देऊ. चला, तसं तर पाऊस चालू आहे, पण आपण आणलेलं पाणी यांना देऊन टाकू. हे आहे गुलमोहर आणि हे पण आहे गुलमोहर. हे आहे बेल. तर मंडळी, सर्व झाडांना पाणी दिल्यानंतर हा व्हिडिओ या ठिकाणी एंड करण्याची वेळ आलेली आहे. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवू शकता. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.